माता सीतेच्या केसामध्ये विलीन झाले. विलीन होऊन महाराज असताना त्या ठिकाणी कुरुळ्या केसामध्ये असताना त्या ठिकाणी बसले. आणि तेच कुरुळे केस ज्या दिवशी प्रभू रामचंद्राच्या डोक्यावरती मस्तक कोण आमच्या माता सीता ठेवत्यांना तेव्हा हे कुरुळे केस तिथं लागणार. हा हेतू त्या ठिकाणी कोणाचा होता? त्या असणार कोणाचा? आकाशाचा होता म्हणून आले.
चंद्र पौर्णिमेशी पूर्ण मुखचंद्र सदा संपूर्ण चंद्रा राहूचे परवी ग्रहण येथे नित्य ग्रहण श्रीरामे.
आणि महाराज असताना त्या ठिकाणी म्हणून आले, काय म्हणून आले? असं आकाश असताना त्या ठिकाणी डोक्यावरती येऊन बसलं. आकाश डोक्यावरती येऊन बसलं तेव्हा असताना त्या ठिकाणी आकाश आल्यावरती आकाशामध्ये चंद्र महाराज असतो. मग चंद्र असतो ना, हे जे माता सीतेचं असतं मुख होय ना, हे पूर्ण चंद्र आहे म्हणून आले. त्या आकाशामधलं हे मुख असतं पूर्ण चंद्र आहे. एक असणारा चंद्र तो आहे, पण त्या चंद्राला असतं त्या ठिकाणी पूर्णत्व आहे का? नाही म्हणून आले महाराज. 15 दिवसाला महिन्याला एकदा तो चंद्र पूर्ण असणं त्या ठिकाणी असतो. पण माता सीतेचा चेहरा असा असताना त्या ठिकाणी होता, मुख असं होतं की महाराज कधी असणं त्या ठिकाणी पूर्ण होतं, कधी असणं त्या ठिकाणी अपूर्ण होतं. त्या असणाऱ्या चेहऱ्याला नव्हतं, त्या चंद्राला लाजवील असा असणं त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ आमच्या असणं माता सीतेचं मुख होतं म्हणून आले.
चंद्रबिंबास कलंक मुखचंद्र नित्य निष्कलंक एकदा सीतेचे श्रीमुख होती निर्दुःख भावार्थी.
महाराज त्या ठिकाणी म्हणले आहो तू असताना चंद्र आहे, त्या चंद्राला असताना त्या ठिकाणी डाग आहे म्हणले. त्याच्यामध्ये तुम्हाला आता बी काय दिसतं? एक हरणासारखी आकृती महाराज असताना दिसते. पूर्ण चंद्र पांढरा शुभ्र असणार आहे का? नाही म्हणले, त्याला असताना त्या ठिकाणी डाग आहे. पण माता सीतेचं मुख असं होतं महाराज की तिथं कोणताही डाग असणार त्या ठिकाणी नव्हता. म्हणून महाराज असताना ज्यानं कोण माता सीतेचं मुख असताना त्या ठिकाणी पाहिलं ना महाराज, एखादा असताना दीन असला महाराज असताना त्या ठिकाणी पापी असला नाही, घरून कदरून महाराज असताना त्या ठिकाणी गेलेला असला आणि दोरी खिशात घेऊन फिरत असला ना, आणि माता सीतेचं असताना नुसतं मुख बघितलं ना महाराज, तर त्याने असताना मरण सुद्धा विसरून जावं आणि पूर्ण सुखाला असताना त्या ठिकाणी प्राप्त असणं त्या प्राप्ती असताना मिळावी. महाराज आता बी असताना त्या ठिकाणी आपल्या व्यवहारामध्ये बरेच बघतो महाराज असताना त्या ठिकाणी कित्येक जणांचे मुख बघितलं, एखाद्याचं मुख बघितलं ना खरंच समाधान असतं त्या ठिकाणी वाटतं. पण महाराज न जाणून असतं त्या ठिकाणी सांगा वाटत नाही म्हणून असतं आपण त्याला बोलत नाही, ते सोडून द्या. पण एखाद्याच्या चेहऱ्यावरती तसं तेज असतं की त्याच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर महाराज काय वाटतं, महाराज जरासं तरी हसतं माणूस. महाराज असतं का नाही त्या ठिकाणी असतं म्हणून आले तसं समाधान असतं चेहऱ्यावरती असतं. नाही तर काही काही जणांची महाराज तोंड बघा तुम्ही, काय सांगावं महाराज, हुंडी गोरी आणि तसा दिसे तोंडावर आहे. महाराज अस्त्र अशा रीतीनं बरेच जणांचे अस्त्र त्या ठिकाणी मुख, पण माता सीतेचं मुख असं होतं की किती असताना पापी असला, दीन असला, याती कुलामध्ये महाराज अस्त्र खाली गेलेला असला, किती दुःखित असला तरी अस्त्र त्याला सुखाची प्राप्ती होऊन त्या परमात्म्याचा अस्त्र त्या ठिकाणी सानिध्य लागल असं आमच्या माता सीतेचं काय मुख कमळ होतं म्हणून लागले.
चंद्री नक्षत्रे पुढे मागे तैसी तानवडे मोती लगे कुंकुम सुरंग रामरंगे तोची निजांगे मळवट.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणून लागले मग माता या आकाशामध्ये अस्त्र त्या ठिकाणी तारे अस्त्र त्या ठिकाणी असतात. या मुखचंद्रावरती महाराज अस्त्र त्या ठिकाणी कानामध्ये अस्त्र, काना अस्त्र त्या ठिकाणी होते, कानामध्ये अस्त्र कुंडल अस्त्र त्या ठिकाणी घातलेले होते. महाराज कपाळावरती अस्त्र त्या ठिकाणी एक अस्त्र टिळा अस्त्र त्या ठिकाणी लावला होता आणि तो टिळा असा होता की महाराज त्या प्रभू रामचंद्राला अस्त्र त्या ठिकाणी सुख व्हावं, त्या प्रभू रामचंद्राचे अस्त्र त्या ठिकाणी माझ्याकडून काही सेवा व्हावी अशा भावानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी लावलेला असताना त्या ठिकाणी कोणता टिळा होता म्हणून.
श्रीराम देखलियावरी घालू विसरली ते भोवरी नवऱ्या निजमायेच्या करी राजे ब्रह्मचक्री पाडिले तिने.
हो महाराज असले त्या ठिकाणी म्हणून आले श्रीरामचंद्राचं अस्त्र स्वरूप आहे महाराज, श्रीरामचंद्राचं अस्त्र सामर्थ्य, पण महाराज अस्त्र त्या ठिकाणी श्रीरामचंद्राचं मुख महाराज अस्त्र त्या ठिकाणी पाहून ही अस्त्र जी काय भुरकुटी लाजली ना महाराज अस्त्र त्या ठिकाणी आपण म्हणतो ना की प्रभू रामचंद्राचं अस्त्र एवढं सामर्थ्य की प्रभू रामचंद्रानं जर महाराज अस्त्र ही पापणी खालीवरी केली, भुरकुटी अस्त्र त्या ठिकाणी खालीवरी केली ना तर तिन्ही लोकांचं अस्त्र त्या ठिकाणी उतरंडी पाडू शकते. मग तेवढं सामर्थ्य असणारी भुरकुटी महाराज अस्त्र त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या सामर्थ्याची अस्त्र जी काही करणीचा प्रताप आहे तो विसरून महाराज अस्त्र माता सीतेच्या अस्त्र भवया कशी असताना त्या ठिकाणी लीन झाली असं असताना त्या ठिकाणी माता सीतेच्या कशाचं मुखाचं वर्णन करू लागले.
सीता भ्रमाची या भवरी रावण पडला ब्रह्मचक्री जानकी भ्रमे स्वयवरी आपदा थोरी भोगी.
हो महाराज मग म्हणाले भवया अस्त्र त्या ठिकाणी ब्रह्मामध्ये अस्त्र अशी ब्रह्माची भोवरी भुरकुटी अस्त्र त्या ठिकाणी झाली. मग सीताची असणारी महाराज अस्त्र त्या ठिकाणी एक काय भुरकुटी म्हणून आले की त्या भ्रमामध्ये राजा रावण महाराज अस्त्र त्या ठिकाणी अडकला. अहो त्या ठिकाणी आपण सुद्धा अस्त्र त्या सीता मातेच्या अस्त्र मायेमध्ये अस्त्र त्या ठिकाणी अडकलो, त्या मायेने सर्व अस्त्र पसारा चाललाय. पण याच्यामध्ये मुख्य सांगितलं राजा रावण, त्या राजा रावणानं अस्त्र काय केलं, या असणाऱ्या सीता मातेच्या मोहामध्ये अस्त्र त्या ठिकाणी पडला आणि सर्वात जास्त अस्त्र दुःख कोणाला, त्या राजा रावणाला अस्त्र त्या ठिकाणी झालं. कशामुळं, त्या मोहामुळं महाराज अस्त्र त्या ठिकाणी भुरकुटीमुळं अस्त्र एवढं कार्य झालं असं म्हणणं आमच्या ग्रंथकर्त्याचं येऊ लागलं.
भवरी भ्रमाचा निजनाश करावया श्रीरामची कळस त्याचे नावे भ्रमाचा नाश होय सावकाश श्रीरामे.
महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगू लागले, काय म्हणू लागले, मग हा असणारा त्या ठिकाणी माता महाराज अस्त्र त्या ठिकाणी या मातेचं कार्यच महाराज पहिल्यापासून असं आहे. अहो त्या मातेनं अस्त्र काय केला, पहिल्यापासून भ्रमास्त्र निर्माण केला आणि या भ्रमामध्ये सर्व अस्त्र जग निर्माण महाराज अस्त्र केलं. ज्यावेळेस शिशाही अस्त्र त्या ठिकाणी क्षीरसागरावर ते शयन महाराज अस्त्र करतात ना, तेव्हा आमच्या लक्ष्मी माता पाय अस्त्र चुरतात, पाय चुरतात ना, नुसतं भगवंताला एक महाराज क्षणभर अस्त्र डोळे त्या ठिकाणी भगवंत जागतात, तेव्हा तिन्ही लोकांचे अस्त्र उतरंडी महाराज अस्त्र तयार करून मोडण्याचं काम त्या ठिकाणी माता सीता लक्ष्मी अस्त्र त्या ठिकाणी करतात. आणि एवढं महाराज अस्त्र मायेचं जाळ अस्त्र त्या ठिकाणी माता सीतेपाशी ना की म्हणून एवढं कार्य करणाऱ्या, पण या सर्व महाराज अस्त्र मायाचं जाळ आहे, मायेचं जाळ आहे, मायेमध्ये गुंतलेले याच अस्त्र मायेच्या अधीन सर्व जग आहे. पण याच्यावरती एक उपाय महाराज अस्त्र त्या ठिकाणी फक्त भगवंताच्या प्रभू रामचंद्राचं नामस्मरणच या मोह मायाजाळातून अस्त्र त्या ठिकाणी निस्तरू शकतं. दुसऱ्या कोणालाही महाराज अस्त्र त्याच्यातून पलीकडे अस्त्र जाता येत नाही आणि त्या मोहामधून कोणी आतापर्यंत निघाला नाही. फक्त प्रभू रामचंद्र आणि प्रभू रामचंद्राचं नामस्मरण हेच याच्यापासून अस्त्र त्या ठिकाणी बाहेर काढू शकतात, म्हणणं आमच्या ग्रंथकर्त्यांचं.
राम नामे निवसे भ्रमण या लागी भवऱ्यांचा संभ्रम जानकीशी नाही परम भवरीचे नाव तेने घे.
हो महाराज अस्त्र मग काय म्हणून आले त्या ठिकाणी एवढं कार्य अस्त्र त्या ठिकाणी कोणाचे म्हणून आले, या अस्त्र भवयाचे, भवयाचं अस्त्र एवढं कार्य आहे. आणि प्रभू रामचंद्राचं नाव महाराज अस्त्र त्या भवातून अस्त्र त्या ठिकाणी मायेतून काढून टाकतो. म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी लग्नामध्ये भोवरी असते, भोवरी फिरवायची. महाराज आपल्या ह्याच्यामध्ये आता नाही, राजपूतामध्ये आताही भोवरी फिरवतात. म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी त्या भ्रमातून काढण्याचं साधन कोणतंही प्रभू रामचंद्राचं नाव आहे. आणि प्रभू रामचंद्र, मग प्रभू रामचंद्राचं नाव जर महाराज भ्रमातून बाहेर काढीत असेल आणि प्रभू रामचंद्र त्यासाठी असताना समर्थ असतं, तर त्या ठिकाणी ग्रंथ करते म्हणतात की इथं माता सीतेला असताना भोवरी फिरवायचं काम नाही, म्हणून ती म्हणती मला असताना त्या ठिकाणी भोवरी फिरवायची नाही आणि काहीच नाही, स्वयंवर मी असताना नुसता हार घालणार.
भवरी फिरत काम. जानकीचे निज निढळ श्रीरामा रामचरणे सदा सफळ तिचे धन्य कपाळ वाणी ती सकळ ऋषीवर्य.
हो आणि महाराज असले त्या ठिकाणी काय म्हणून आले, महाराज सांगू लागले की असं असतं त्या भवयाचं असतं कार्य आहे. मग भवयाचं कार्य झाल्यावर कपाळ ही महाराज असतं त्या ठिकाणी सांगू लागले. कसं कपाळ आहे म्हणून आले महाराज, धन्य असतं ते कपाळ आहे, आपल्या कपाळासारखं नाही महाराज, आट्या गाट्या आणि ती एक इथे गुंडूल येतंय असं नव्हतं महाराज असतं त्या ठिकाणी. त्या भगवंताची सेवा घडणारे, भगवंताच्या चरणावर ते लीन होणारे, म्हणून असं कपाळ होतं की महाराज अस्त्र तिथं कोणतंही अस्त्र त्या ठिकाणी आटी गाठी अस्त्र त्या ठिकाणी नव्हती, निर्मळ अस्त्र माता सीतेचं अस्त्र त्या ठिकाणी कपाळ होतं म्हणतात.
चंद्रबिंबी काळीनेचा काट तैसा कस्तुरीचा मळवट, मूक चंद्री मिरवे चोखट, त्यावरी बोट कुंकुमाचे.
हो, आणि महाराज असताना असं असताना कपाळ होतं. महाराज बरंचसं असताना आमचे भाऊ असताना हमेशा सांगत असत की असं आलं ना कमीत कमी 2 शब्दावरती भाऊ नाही का अर्धा तास बोलत होते. ही होई ना 1 तास अर्धा तास तर निश्चित घेत होते. आणि महाराज खरं खरं सांगतो महाराज, हे असतं कलियुगाचं एक असतं त्या ठिकाणी रीत पहिल्यापासून चालत आलेली. इथं माणूस चांगला आहे का तो किंमत नसते, गेल्यावरती किंमत कळते. आणि तसेच महाराज असतात त्या ठिकाणी आत्ताही भाऊ आहेत, भाऊन सांगितलेलं कोणालाच पटायचं नाही, पण आम्हाला जे रामायण आलं ना महाराज तर आमच्या भाऊ मला असतं त्या ठिकाणी सांगायचे. धन्य महाराज असतं त्या ठिकाणी भाऊचं कार्य आहे. इथं भाऊन किती सांगितलं असतं महाराज, खूप काही सांगितलं असतं, पण आपण तिथं जाऊ शकतो का? हे त्यांच्या कृपेमुळे महाराज अस्त्र आले. धन्य आपण त्यांच्यामुळं. महाराज सांगू लागले की सीता मातेचं अस्त्र कपाळ होतं, त्याच्यावर ते मळवट होता, मळवटावरती एक महाराज अस्त्र त्या ठिकाणी कुंकवाचा अस्त्र त्या ठिकाणी टिळा होता. कोणता टिळा होता, कसा टिळा होता, मळवट कसा होता, ते महाराज अस्त्र त्या ठिकाणी कोण आमचे ग्रंथकर्ते असताना त्या ठिकाणी सांगतात. आणि ते कशासाठी केलं, फक्त प्रभू रामचंद्रासाठी असताना त्या ठिकाणी हा कार्यभाग होता म्हणतात.
श्रीराम रंगाती सुरंग तेने रंगे रंगले कुंकुम चांग, आहे उपनाती अभंग निढळीचे अंग शोभवी शोभा.
हो, महाराज असताना त्या ठिकाणी सांगू लागले, काय सांगू लागले महाराज, ते असताना ते कपाळ होतं, त्याच्यावर ते महाराज असताना त्या ठिकाणी मळवट भरलेला असताना त्या ठिकाणी होता, कस्तुरी मळवट असताना त्या ठिकाणी भरला होता.
कस्तुरी मळवट.
आणि कस्तुरी मळवटाचा एक असताना त्या ठिकाणी वैशिष्ट्य महाराज, ते असताना कधी महाराज असताना त्या ठिकाणी असा वास नाही म्हणून नाही महाराज, तो लावला ना तर हमी चंदनाची उटी.